यांच्या मार्फत आयोजित केलेल्या या वक्तृत्व स्पर्धांच्या निमित्तानं व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, आपण सर्व ज्यांनी भाग घेतला आणि ज्यांनी पारितोषिकं मिळवली ते सर्व विद्यार्थी, सर्व परीक्षक, सर्व माता पिता आणि या विषयाबद्दल आस्था असणारे सगळे सहकारी. गेले दहा दिवस वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन या वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन केलं गेलं आणि आज त्याची अंतिम फेरी झाली आणि अंतिम फेरीमध्ये ज्यांनी उज्ज्वल यश मिळवलं त्यांचं पुरस्कार देऊन सत्कार केला गेला. त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी भविष्यकाळामध्ये अनेक गोष्टी पार पाडण्यासाठी अधिक प्रयत्न करावेत अशा प्रकारची अपेक्षा माझी आहे. खरं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी आजपर्यंत एकाही वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतलेला नाही आणि भाग घेतलेला नसल्यामुळे मला बक्षीस पण मिळालेलं नाही. मी शिकलो ते निरगुडसरच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये सातवीपर्यंत, निरगुडसरच्या हायस्कूलमध्ये अकरावीपर्यंत, नंतर मुंबईला गेलो, रुईया कॉलेजमधून ग्रॅज्युएट झालो, गव्हर्नमेंट लॉ कॉलेज कॉलेजमधून लॉ झालो, युनिव्हर्सिटीतून एल एल एमची डिग्री घेतली, पत्रकारितेची डिग्री घेतली. पण परीक्षा पास होणं पारितोषिक मिळवणं या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या जरी असल्या तरी आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये आपल्याला जी स्पर्धा समोर आहे त्या स्पर्धेला सामोरं जाण्यासाठी तयारी असली पाहिजे. आणि बऱ्याच वेळेला आपण तिथं कमी पडतो. काळे सरांनी सांगितलं की तुम्ही खूप वाचलं पाहिजे, तुम्ही खूप संवाद केला पाहिजे आणि त्याच्यामधून वाचनामधून आणि संवादामधून आपली जी प्रतिमा आहे ती प्रतिमा कायमस्वरूपी सुधरत जाते आणि त्याच्यामधून भविष्य काळामध्ये आपल्याला योग्य ठिकाणी साथ त्या ठिकाणी मिळते. आता मला जरी शाळेत पारितोषिक मिळालेलं नसलं वक्तृत्वाचं किंवा कुठलं, तरी विधानसभे मला विधानसभेमध्ये उत्कृष्ट संसदपटू, संसदपटू म्हणजे फक्त भाषण नाही, संसदपटू याचा अर्थ विधानसभेचे सगळे नियम, सगळी चर्चा, विषयामधला कंटेंट आणि त्याच्यामधून आपली बाजू मांडायची. इथं या भाषणाच्या स्पर्धेमध्ये समोरून विरोध करायला कोण नसतो, पण विधानसभेमध्ये तुम्हाला बोलू कसं द्यायचं नाही हे त्या ठिकाणी पाहिलं जातं आणि त्याच्यावर मात करून मग आपल्याला पुढे जावं लागतं. मी जसा अनेक खात्यांचा मंत्री झालो, समजा मी पहिल्यांदा मंत्री झालो उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचा, हे सगळे महाराष्ट्रामध्ये हजारो engineering colleges, polytechnics, M B A, सगळे प्रोफेशनल कोर्सेस सुरू करण्याच्या संदर्भामध्ये मुक्त हस्ते वाटप केलं. आज त्याचा परिणाम विद्यार्थ्यांना सहजपणानं ॲडमिशन मिळायला लागलं. मी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री म्हणून काम करत असताना महाराष्ट्रामध्ये विजेचा प्रश्न खूप गंभीर झाला. त्यावेळेला माझ्या पक्षाने मला सांगितलं की आता तुम्ही वीज विभागाची जबाबदारी स्वीकारा. मग मी वीज विभागाची विभागाची जबाबदारी स्वीकारली. त्याच्यातून जवळजवळ मार्ग काढला, कारण जे लोड शेडिंग होतं ते लोड शेडिंग कमी करायचं असेल तर अधिक वीज तयार करायला पाहिजे आणि कमी करायचं असेल तर मग त्या तयार केलेल्या विजेबरोबर असलेली वीजसुद्धा ही जपून वापरली पाहिजे. मग पुढच्या पाच वर्षात पण मी ऊर्जा मंत्री म्हणूनच काम केलं. नंतर मुंबईवर हल्ला झाला पाकिस्तानकडून आणि त्यावेळेला आर आर पाटलांना गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. म्हणजे त्यांनी स्वच्छेनेच दिला, म्हणजे त्यांचा काही राजीनामा कोणी मागितला नाही. आणि त्यावेळेला आता गृहमंत्री कोणाला करायचं हा विषय ज्या वेळेला समोर आला त्यावेळेला जयंतराव पाटलांना गृहमंत्री केलं गेलं आणि जयंतराव पाटील अर्थमंत्री होते. मला अर्थमंत्रीपद सांभाळायला सांगितलं. नंतरच्या पाच वर्षाच्या निवडणुकीमध्ये मला विधानसभेचा अध्यक्ष केलं. पाच वर्ष विधानसभेचा अध्यक्ष असताना जी कामगिरी मी सभागृहात करू शकलो, कमी बोलण्यामुळं आणि नेमकं बोलण्यामुळं निवडून आलेले आमदारसुद्धा मी सांगितलेला शब्द शक्यतो सभागृहात टाळत नव्हते.
आणि त्याच्यानंतरची पाच वर्ष विरोधी पक्षात बसलो आणि त्याच्या पाच त्याच्यानंतरच्या पाच वर्षामध्ये दीड दोन वर्ष मी कामगार मंत्री आणि एक्साईज मिनिस्टर म्हणून काम केलं आणि शेवटी शेवटी मला गृहमंत्री म्हणून काम करायला सांगितलं, कारण त्यावेळेला सुद्धा अनिल देशमुखांची ती घटना घडली आणि आता गृहमंत्री कोणाला करायचं तर गृहमंत्री दिलीप वळसे पाटलांना करायचं. हे मी का सांगितलं तुम्हाला, मी साधा एक आर्ट्सचा विद्यार्थी आहे, मी इंजिनियर नाही आहे, मी कॉन्व्हेंटमधला विद्यार्थी नाही आहे, मी सायंटिस्ट नाही आहे, मी साधा सरळ एक आर्ट्सचा पास झालेला गावातला खेड्यातला तुमच्यासारखा विद्यार्थी आणि माझ्यावर एवढ्या जबाबदाऱ्या सोपवल्या आणि त्या सगळ्या जबाबदाऱ्या योग्य रीतीने पार पाडायचं काम माझ्याकडून झालं आणि त्याच्याबद्दल निश्चित प्रकारे महाराष्ट्रातल्या जनतेने मला मनापासून पाठिंबा दिला. ही गोष्ट महत्त्वाची त्या ठिकाणी राहिली. तसं तुम्हाला करावं लागेल. भाषण करणं म्हणजे नुसतं काहीतरी वाचून येणं किंवा पाठ करून येणं आणि ते इथं बोलून दाखवणं एवढ्यापुरतं नाही भाषण करणं. म्हणजे भाषण करायचं म्हटलं तर आपल्याला वेगवेगळ्या विषयांची माहिती असायला पाहिजे, त्याच्यासाठी आपलं खूप वाचन पाहिजे, ते आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने मांडता आलं पाहिजे आणि मांडत असताना त्याच्यामधून मग आपलं रेकग्निशन त्या ठिकाणी वाढतं. आणि हे सगळं मराठीत तर तुम्ही कराल कदाचित, पण तुम्ही जर हे इंग्रजीत करू शकला, जर्मनमध्ये करू शकला, दुसऱ्या ज्या जगामध्ये ज्या भाषा आहेत त्या भाषांमध्ये करू शकला तर तुमचा प्रभाव अधिक पडू शकतो. तुम्ही अत्यंत हुशार विद्यार्थी आहात आणि दुसरा एक सामान्य विद्यार्थी आहे, तुम्ही दोघंही इंटरव्ह्यूला गेलात, पण तुम्ही हुशार असून चांगले मार्क असून तुम्ही व्यवस्थितपणानं उत्तरं देऊ शकला नाही किंवा कॉन्व्हर्सेशन करू शकला नाही आणि दुसरा कमी मार्क मिळालेला विद्यार्थी जर चांगलं कॉन्व्हर्सेशन करू शकला तर त्याला संधी दिली जाईल, तुम्हाला संधी दिली जाणार नाही. आणि म्हणून आपल्याला दहावी, बारावी, ग्रॅज्युएशन या दोन तीन टप्प्यामध्ये आपल्याला ही तयारी केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आता जगभर सगळीकडे खूप मोठे बदल होत आहेत. बाकीच्या क्षेत्रात तर होतातच, पण शिक्षण क्षेत्रात फार मोठे बदल होत आहेत. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये होणाऱ्या बदलांची जर माहिती आपल्याला नसेल किंवा ती माहिती आपण करून घेतली नाही तर मग तुम्हाला त्याच्यामधून थोडं मागे राहावं लागेल, पुढे जाता येणार नाही. आणि त्याच्याकडे कटाक्ष पाहिजे. आणि एका विषयापुरतं नाही, सगळ्या विषयापुरतं. तुम्ही सायन्सचे स्टुडंट नसाल तर सायन्समध्ये सुद्धा तुम्हाला ते करावं लागेल, मॅथमॅटिक्समध्ये सुद्धा ते करावं लागेल, आणखीन कुठल्या सब्जेक्ट्स असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा हीच भूमिका तुम्हाला घ्यावी लागेल. आणि हे सगळं करत असताना तुम्ही आपोआप पुढे जाणार. भाषा अशी आहे, तुम्ही जसं जसं बोलत जाल तशी तशी तुमची कमांड त्या भाषेवर येत जाईल. तुम्ही बोललाच नाही, तुम्ही लाजलात तर मग आपल्याला नाही कमांड त्या भाषेवर येईल. आता मी सुद्धा काही असं इंग्रजीमधून उत्स्फूर्त भाषण करू शकणार नाही, पण वन टू वन कॉन्व्हर्सेशन ज्या वेळेला करायचं आहे त्यावेळेला वन टू वन कॉन्व्हर्सेशनमध्ये मला काही अडचण येत नाही. मग इंडियन असो नाही तर फॉरेनर असो, त्याच्याशी आम्ही बोलू शकतो आणि त्याच्यातून पुढं जाऊ शकतो. आणि म्हणून आपण हे सगळं करावं. मी तुम्हाला एक सजेशन देतो, एक वही तुम्ही तुमच्याकडे ठेवा आणि रोज ज्या वेळेला वर्तमानपत्र येतात किंवा टी व्हीवर काही बातम्या येतात किंवा एखादा इन्सिडेंट घडतो त्यावेळेला त्याच्यामधल्या महत्त्वाच्या दोन ओळी किंवा चार ओळीचा एक चॅप्टर त्या वहीमध्ये फक्त लिहून ठेवा. मग सायन्स पेज वेगळं असेल, भाषेचं पेज वेगळं असेल, मॅथमॅटिक्सचं पेज वेगळं असेल, आणखीन अशी सगळे जेवढे विषय आहेत ती सगळी कोट्स तुमच्या वही वहीमध्ये जर असली आणि तुम्हाला कुठं जाऊन भाषण जर करायचं असलं तर तुम्हाला मुद्दे नवीन शोधायला लागत नाहीत. तेच मुद्दे तुम्ही वहीतून काढून लोकांच्या समोर मांडू शकता आणि प्रभावीपणाने मांडू शकता आणि त्याच्यातून मग मार्ग निघतो. कधी कधी फजिती होते. आम्ही म्हणजे मी मी शाळेत होतो, आमचे गुरुजी तसे चांगले होते. आम्हाला सांगितलं गुरुजींनी, परीक्षा होती, गुरुजी म्हटले उद्या परीक्षेमध्ये मी केलेली विमानाची सफर हा निबंध येणार आहे. गेलो परीक्षेला, प्रश्नपत्रिका हातात पडली. आता विमानाच्या सफरची सगळी तयारी करून ठेवली होती. प्रश्नपत्रिका हातात आल्यावर त्याच्यामध्ये आलं की मी पाहिलेली फुटबॉलची मॅच. आता काय करायचं, जर आता फुटबॉलच्या मॅचची तयारीच नाही केली तर पेपरमध्ये काय लिहायचं? मी म्हटलं काही घाबरायचं काही कारण नाही. मग मी केली सुरुवात की उन्हाळ्याची सुट्टी होती, मुंबईला गेलो, मामाकडे गेलो, मामाने असं केलं, मामाने तसं केलं. आणि मी मामाला म्हटलं, मामा मला विमानात बसायचं आहे. मामा म्हटलं चल तुला घेऊन जातो विमानात बसायला. त्यांनी नेलं मला विमानात आणि जसं विमान वर उडालं तसं खाली पाहिलं तर तिथे एक फुटबॉलची मॅच चालू होती. आणि मग ती सगळी फुटबॉलची मॅच लिहून काढली आणि मार्क पण मिळाले त्याला. आता हा जो हजर जबाबीपणा आहे, हा हजर जबाबीपणा ह्या प्रत्येक विषयामध्ये असला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम केलं पाहिजे हे मी आपल्याला सांगतो. जास्त बोलून आपला वेळ घेत नाही, पण मला खूप आनंद आहे की आज तुम्ही सगळ्यांनी याच्यामध्ये भाग घेतला. आता आमचे डी के इथं आहेत, पण ते डी के काय ते नुसतं ऐकतात आणि करत काहीच नाही. प्रवचन करायला लागले का आता?
मी काही वर्षापूर्वी या आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना एक गोष्ट सुचवली की आपण एक कॉफी क्लब काढूया. कॉफी क्लबमध्ये असं कोणालाही प्रवेश नाही, त्याला जरा त्याची लेवल बघून त्याला प्रवेश द्यायचा. असे शंभर एक लोक मेंबर करायचे आणि दर महिन्याला एक व्याख्यान ठेवायचं. कुठला पक्ष नाही, काय नाही, काय नाही. आणि ते व्याख्यान ठेवून त्या व्याख्यानामधून वेगळ्या वेगळ्या विषयावरचे वेगवेगळे वक्ते आणि तज्ज्ञ त्यांना बोलवायचं. स्टेजवर फक्त वक्ते एकटेच बसतील, एक माणूस त्यांची ओळख करून देईल, दुसरं वक्त्यांचं भाषण होईल आणि तिसरं कार्यक्रम संपला, चहा पाणी होईल, कोणाचा सत्कार नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. हे संपवायचं. बरेच वर्ष मी मागे लागलो, पण कोणी कोणी काय काही करत नाही. हे लोक सारखे आपले मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, हे ते ते तेवढं तेवढंच करत बसलं, दुसरं काही कर करत नाही कोणी. शेवटी आपल्याला हे एक टॉनिक आहे. आपल्याला वेगळ्या वेगळ्या विषयाची माहिती असणं हे आपल्या जीवनामध्ये क्वालिटेटिव्ह लाईफ जगण्यासाठी हे जे टॉनिक आपल्याला पाहिजे ते टॉनिक आपण पाहत नाही. आजकाल टी व्हीवर काय बातम्या आपण बघतो आणि वर्तमानपत्रात काय येतं ते आपण सगळं पाहतोच. आणि म्हणून जर पूर्वा असा एखादा क्लब, जसं मुंबईला यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक असाच ग्रुप केलेला आहे बॉम्बे डायलॉग म्हणून, आणि त्या बॉम्बे डायलॉगची प्रमुख पूर्वा आहे. दर महिन्याला कुठल्या तरी अतिवरिष्ठ व्यक्तीला बोलून त्यांचं भाषण वेगवेगळ्या विषयावरचं, त्यांना प्रश्न विचारणं, ओळख नाही म्हणजे कोणाला निमंत्रण नाही, काय नाही, नेटवर असतं, ज्याला माहिती आहे त्यांनी यायचं आणि हे सगळं जे जगातलं ज्ञान आहे हे ज्ञान तिथं मांडायचं आणि त्यांनी सुद्धा ते रिसीव्ह करून पुढे जायचं. शेवटी याच्यातूनच आपण डेव्हलप होणार आहे.
आणि आपण जसं डेव्हलप होऊ, उद्या आपल्या घरात लहान मुलं येतील, त्यांना त्याच्यामधून एक दिशा मिळेल आणि ती दिशा घेऊन ज्या वेळेला आपण पुढं जाऊ त्यावेळेला निश्चित प्रकारे आपल्याला फायदा होईल. डिग्री जरूर मिळवा, नोकरी जरूर मिळवा, पण वाचणं आणि लक्षात ठेवणं. मला एका कार्यक्रमाला देवेंद्र शेठ शहांनी बोलवलं होतं. मुंबईला षण्मुखानंद हॉलमध्ये कार्यक्रम होता. त्यावेळेला मी विधानसभेचा अध्यक्ष होतो आणि जैन समाजाचे धर्मगुरू त्या ठिकाणी आलेले होते. आम्ही सगळे असे समोर बसलेलो होतो, सगळे जैन बांधव सगळे मोठ्या प्रमाणात आले होते आणि ते गुरुजी व्यासपीठावर बसले होते. कार्यक्रम काय होता की लोकांनी प्रश्न विचारायचे आणि किती प्रश्न विचारायचे, एक ते शंभर आणि ते उत्तर नाही देणार त्यावेळेला, पण ज्या वेळेला ते उत्तर देतील त्यावेळेला ज्या क्रमाने प्रश्न विचारला त्याच क्रमाने ते उत्तर देतील. असे शंभर प्रश्नांची उत्तरं त्याच क्रमाने त्या ठिकाणी देण्याचं. आता ही मेमरी म्हणजे एक अफाट मेमरी आहे की एक प्रश्न आता एक ते शंभर प्रश्न विचारले आणि एक विचारला चौपन्न नंबरला, एक विचारला अठ्ठ्याहत्तर नंबरला, एक विचारला सव्वीस नंबरला, त्याच क्रमाने उत्तर द्यायचं हे काही सोपं काम नाही. याला बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्तीचा जोरदार अंश आपल्यामध्ये पाहिजे. तर त्या दृष्टीने तुम्ही करा, अभ्यास करा, मोठे व्हा. मी पूर्वाला सांगितलं होतं अमेरिकेला गेली तेव्हा, माझा विरोध होता जायला, आता कशाला आपली एकुलती एक पोरगी आहे, ही तिकडे गेली तर इथं आपल्याला कोण सांभाळायचं, म्हातार म्हातारपणामध्ये कोणी जर जवळ पाहिजे. शेवटी तिने हट्ट केला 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 आणि मग मला काय माझा नाईलाज झाला. मग मी म्हटलं जायचं तर जा, तर म्हटलं आट माझी, तू चालली ना तर येताना तिकडून एक नवरा घेऊन ये, काळा आण नाही तर पांढरा आण, कसा म्हणजे युरोपियन नाही तर आणखीन दुसऱ्या कुठल्या देशातला आण, तशी काय रिकामी परत येऊ नये. पण तिने काय ते ऐकलं नाही माझं आणि आता या दुसऱ्याच कामाला ती लागलेली आहे. आता हे दोन महिने झाले की दुसऱ्या कामाकडे लक्ष घाला, एवढंच मी आपल्याला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.